बदलापुरामध्ये आज अन अनधिकृत सात कत्तलखान्यांवरती पालिकेनं तोडक कारवाई करत ते जमीनदोस्त केलेत. गेल्या अनेक दिवसांपासून हे कत्तलखाने अनधिकृतरित्या सुरू होते. आज ह्याबाबत विधानसभेत लक्षवेधी करण्यात आलेली होती आणि त्यानंतर पालिकेनं आज ही तोडक कारवाई केली आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून ह्यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला होता. गेल्या अनेक दिवसांपासून BADLAPUR गावातील कान्होर रोडवरती हे सर्व कत्तलखाने अनधिकृतरित्या सुरू होते. प्रशासक मारुती गायकवाड यांच्या नेतृत्वात पालिकेच्या अतिक्रमण पथकानं ही तोडक कारवाई केली आहे.
हा. साहेब, BADLAPUR गावामध्ये तोडक कारवाई करण्यात आली आहे. नक्की काय कारवाई आहे?
ॲक्च्युली BADLAPUR गावामध्ये काही ठिकाणी अनधिकृतपणे अ, कत्तलखाने चालू असल्याच्या तक्रारी प्राप्त होत्या. अ, BADLAPUR अ, पश्चिम पोलीस स्टेशनच्या सिनियर पी आयनी तसं अ, नगरपालिका पत्र दिलं होतं की काही ठराविक ठिकाणी अनधिकृतपणे कत्तलखाने चालू आहेत आणि त्या कत्तलखान्यावरती कारवाई करण्याची त्यांनी तशी विनंती केली होती. आणि त्या अनुषंगानं आज नगरपालिका आणि पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमानं हे अनधिकृतपणे जे कत्तलखाने BADLAPUR गावामध्ये चालू होते ते तोडण्याची अ, आज अ, चालू केलेलं आहे.
किती कत्तलखाने तोडले, किती स्टाफ होता?
अ, आज सद्यस्थितीमध्ये तीन कत्तलखाने तोडलेत. आपण अजून चार स्पॉट आयडेंटिफाय केलेत पोलिसांनी आणि आता पु- पुढचे जे चार स्पॉट आहेत ते पण आता पुढच्या तासाभरामध्ये आपण ते अ, तोडणार आहोत.